गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापूर कळंबा येथील डॉक्टर दिपाली सुभाष तायंगडे, राहणार आदित्य आदिनाथ नगर यांच्या घरात झालेल्या 8.5 लाखाच्या चोरीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना यश आले असून या प्रकरणी त्यांच्या घरात कामासाठी येणारा प्रसाद रघुनाथ माने, राहणार सुर्वेनगर कळंबा यांनीही चोरी केल्याचे उघड झाले आहे. त्याला ताब्यात घेतल्यास त्याच्याकडून 15 तोळे 8 ग्रॅम वजनाचे 8,45,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. ही चोरी 4 एप्रिल रोजी घडली होती. प्रसाद माने हा चोरीचे दागिने विक्रीसाठी कोल्हापूर गुजरे येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा लावून त्याचा शोध घेतला. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह चैतन्य मसुगडे, अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रवीण पाटील, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, विशाल खराडे व महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, नामदेव यादव यांनी पथक तयार करून या चोरीचा छडा लावण्यात यश मिळवले आहे. आरोपी प्रसाद माने याला करवीर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.